केंद्रीय निवडणूक आयोग 3 दिवस महाराष्ट्र दौरा करते. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि शिष्टमंडळ मुंबईमध्ये पोहोचले. विधानसभा पार्श्वभूमीवर निवडणूक अधिकाऱ्यांच्या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. अधिकारी, पोलीस प्रशासनासोबतच आयोग बैठका घेणार आहे असं समजतंय. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर निवडणूक दौऱ्याला विशेष महत्त्व आहे असं म्हणता येईल. केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख आणि त्यांचं शिष्टमंडळ हे आता महाराष्ट्रामध्ये आहे. 3 दिवसाचा त्यांचा हा दौरा असणार आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, जर आता शिष्टमंडळ इथं आलेलं आहे तर कशा पद्धतीनं कार्यपद्धती असेल, त्यांच्या पुढच्या 3 दिवसाचं नेमकं काय नियोजन आहे?
अर्धी जेव्हा निवडणूक होणार असते तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक त्या ठिकाणी त्या राज्यात जातं. आज मुंबईत सुद्धा ते पथक आलेलं आहे. काल रात्री पूर्ण निवडणूक प्रक्रियेची जी काही तयारी राज्याची आहे याच्याकडून राज्याचे निवडणूक प्रमुख, राज्याचे सर्व निवडणुकीचे पदाधिकारी, जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा हे मंडळ करेल. त्याच्यानंतर यंत्रणा जी असते त्या यंत्रणेतल्या प्रत्येक घटकाशी, म्हणजे मग पोलीस असेल, सरकारी यंत्रणा असतील, महापालिकेचे प्रमुख असतील, सर्व यंत्रणांचे प्रमुख, पोलीस अधिकारी, मुंबई पोलीस आयुक्त, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक या सगळ्यांची ते पथक चर्चा करेल. एकंदरीत महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीचा, त्याच्यानंतर निवडणुकीच्या तयारीचा, यंत्रणेच्या तयारीचा, किती यंत्रणा सज्ज आहे याची माहिती ते घेतील. किती अधिकारी आहेत, किती कर्मचारी उपलब्ध होऊ शकतात, कितीची गरज आहे, पोलीस सुरक्षा कशी असेल, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न काय असतील, तांत्रिक बाबी काय आहेत, यासोबतच राजकीय समीकरणं काय असतील, या सगळ्या गोष्टींची ती जाणीव करून घेतील काही. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा ठरवली जाईल. आणि त्याच्यानंतर साधारणपणे नवरात्राच्या नंतर म्हणजे दसऱ्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या निवडणुकांचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर केला जाईल.
निश्चित. पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.